नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, topper करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी prashant Gaikwad sir तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओचा टायटल तुम्ही बघितला असेल, व्यवस्थित लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप जास्त इफेक्टिव्ह राहील. आगामी पोलीस भरती किंवा कोणत्याही क्षेत्रात उतरणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी एक थोडीशी माहिती देतो. दोन हजार चौदाला ते दोन हजार पंचवीस, चौदा टू पंचवीस, दोन हजार चौदाला माझी पहिली बॅच बाहेर पडलेली, आज दोन हजार पंचवीस चालू आहे. दहा ते अकरा वर्षाचा अनुभव हा फक्त दहा ते पंधरा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सांगतोय. या दहा वर्षात माझ्या समोरनं शेकडो मुलं सिलेक्ट होऊन गेली, शेकडो मुलं अनसिलेक्ट सुद्धा झाली. आता ह्या दोन्ही मुलातली तफावत सांगणारा हा व्हिडिओ आहे की भरती होणाऱ्या पोरांमध्ये काय गुण विशेष होते, भरती न होणाऱ्या पोरानं काय चुका केल्या, काय ऐकलं नाही आणि काय करणं गरजेचं होतं, हे फक्त पाच नियमांमध्ये सांगतोय. व्यवस्थित लक्ष देऊन बघा, जो मन लावून ज्याला जाण आहे त्यानं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हे फॉलो करा. शंभर टक्के यंदा वर्दी मिळणारच, हे गॅरंटेड. म्हणून हे व्यवस्थित फक्त लक्ष देऊन बघा, हे जास्त गरजेचं आहे. आता नियम सांगितलेत पाच भरती होण्याचे, फक्त आणि फक्त पाच. त्यातला पहिला नियम आणि अति जास्त महत्वाचा तो म्हणजे आहे सातत्य. आयुष्यात कुठलीही गोष्ट आज स्वप्न बघितलंय आणि उद्या हातात आलंय असं कधीही घडत नाही. प्रत्येक गोष्ट ही वेळ मागती आणि तो वेळ डिसिप्लिननुसार असावा, म्हणजे रेग्युलरनेस. रोज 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 रोज. सर किती महिने रोज खपू, तर रोज खप मिनिमम सहा महिने बास झालं. या सहा महिन्यात तुला यश मिळणारच रोज, पण daily daily every single day, रोज रोज लायब्ररी, रोज लेक्चर, रोज ग्राउंड, रोज खपलंच पाहिजेस. आणि हे सातत्य तुला सहा महिने टिकवता आलं ना, सातव्या महिन्यात तुझ्या हातामध्ये रिझल्ट असणार आहे. नवीन पोरगा, जुना पोरगा खपत असेल पण मध्ये आधी गॅप घेत असेल, तो गॅपच त्या पोराला दोन तीन मार्कानं नडतो आणि शेवटला तोंडात आलेला घास आपल्या पोटापर्यंत जात नाही, घशातनं खाली उतरत नाही. त्याच्या मागचं रिझनच ते की तुझं सातत्य नव्हतं, त्याच्यामुळे तू फसलास. नेक्स्ट टाइम मात्र येणाऱ्या भरतीला रोज रेग्युलर सातत्य ठेवा. लहानपणी सांगितलेली गोष्ट ही उगीच सांगितलेली नव्हती, ती गोष्ट कोणाची होती तर ससा आणि कासव. हे सगळ्यांनी व्यवस्थित ऐकलं असेल, बघितलं असेल. आपल्याला सगळ्या शाळेत सांगितलं गेलं, मॅडमने सांगितलं, सरांनी सांगितलं, आईनं सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं. काय सांगितलं तर ससा आणि कासवाच्या गोष्टीमध्ये नेहमी जिंकलं ते कासवच. गुणवत्ता सशाजवळ होती पण श्रम करण्याची ताकद नव्हती. गुणवत्ता कासवामध्ये कमी होती पण श्रम करण्याची ताकद होती. त्याच्यामुळं बाळांनो लक्षात ठेवा, जर यश मिळवायचं आहे तर फक्त गुणवत्ता असून चालत नाही, श्रम करण्याची ताकद सुद्धा असणं गरजेचं.
त्याच्यामुळे नियम पहिला व्यवस्थित फॉलो करा राजानो. जोपर्यंत नाव लागत नाही तोपर्यंत सातत्य सोडायचं नाही, हे रेग्युलर पाळा. म्हणजे पहिला नियम झाला काय, तर तुमचं सातत्य. आता दुसरा आणि अति जास्त महत्वाचा नियम म्हणजे कोणता, तर योग्य मार्गदर्शन. हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. हे आपल्याला सांगितलं महाभारतातल्या युद्धानं. महाभारत बघितलं बघा आपण सगळ्यांनी, टीव्हीला बघितलं, कुणाच्या आजीनं स्टोरी सांगितली, कुणाच्या गुरुजीनं स्टोरी सांगितली, कुणाच्या आईनं स्टोरी सांगितली. आपल्याला महाभारतामध्ये एक लय मेंडेटरी लाईन सांगितली बघा, काय तर सगळ्यात मोठं युद्ध कुणाचं, तर अर्जुन आणि कर्णाचं. या दोघांच्या युद्धामधनं आपल्याला शिकायला खूप काही सांगितलं. काय सांगितलं तर दोघांमध्ये काबिलियत, गुणवत्ता, श्रम करण्याची इच्छा सगळं ग्रेट होतं. श्रम करण्याची ताकद होती, गुणवत्ता नो डाऊट ग्रेटेस्ट होती. आपल्या स्वतःच्या बॉडीचं, स्वतःच्या देहाचं संरक्षण करायला सूर्यानं कवच कुंडल सुद्धा दिलेली. म्हणजे हा अमरच राहिला असता, इतका ग्रेट योद्धा होता कर्ण. पण आणि अर्जुन, अर्जुनाजवळ कवच कुंडल नव्हती, काही नव्हतं की जे स्वतःच्या देहाचं संरक्षण करेल, फक्त एक ग्रेट धनुर्धर. मग दोघांमधला सगळ्यात मोठा गॅप काय, जिंकायला पाहिजे होता कर्ण, पण जिंकला अर्जुन. ह्याच्या मागचं मोठं कारण होतं अर्जुनाच्या रथाचा सारथी होता विश्वाचा निर्मिता कृष्ण. म्हणजे तुम्हाला योग्य मार्गदर्शन खरंच राजानो गरजेचं आहे. आत्ताच्या काळामध्ये अकॅडमीचा बाजार झालाय, बाजार. त्या इन्स्टाचे नुसते व्हिडिओ काढले तर पोराला वेड लागून जाईल. आमची अकॅडमी भारी, कॉपी करायचं नाही, नाद करायचा नाही, आमची एवढी भरती तेवढी भरती. योग्य मार्गदर्शन कसं ओळखायचं असतं तुम्हाला शुद्ध मराठीत सांगतो. त्या अकॅडमीच्या त्या संस्थापकाचा किंवा त्या संस्थापकाला कॉल करणं किंवा त्याचा त्याच्याशी बोलणं किंवा त्याच्याकडे जा त्याला जाऊन भेटणं साफ शंभर टक्के चुकीचं. मग कसं ओळखायचं तर पहिलं बघायचं सिलेक्ट झालेली मुलं, दुसरं बघायचं सिलेक्ट झालेल्या मुलांचा जर कॉन्टॅक्ट मिळत असेल ना तर शंभर टक्के काढायचा आणि ते त्या संस्थापकाला फोन करून विचारायचं, सर या या मुलाचं तुमच्या यूट्यूबला इन्स्टाला व्हिडिओ आहेत, सर त्याचा नंबर मिळेल का मला? आणि शंभर टक्के जर संस्थापकांना नंबर दिला तर त्या पोराला पहिला फोन करायचा की ही अकॅडमी हे मार्गदर्शन योग्य आहे का? कारण संस्थापकाला तुम्ही विचारलं की तो वाहवाच करणार आहे, मी असा, मी अमुक, मी तमुक, मी इतका शिकवतो, मी इतकं भारी, माझं ग्राउंड असलं, माझं जेवण असलं, माझं खायला असलं.
तो स्वतःची स्तुतीच करत बसणार आहे. पण जो विद्यार्थी आलाय ना तो विद्यार्थी कधी तुम्हाला फसवणार नाही. ते चुकीचं पोरगं सांगणारच नाही. ते पोरगं का चुकीचं सांगणार नाही, तर भरती करणारा पोरगा गरिबाचाच असतो आणि त्याला गरिबीची जाण सुद्धा असते. त्याच्यामुळे तो पोरगा कधीही चुकीचं सांगणार नाही, म्हणून फसू नका. मग अकॅडमी लावलीच पाहिजे का? नियम नाही, लावायची असली लावा, नसली लावायची लावू नका. पण मार्गदर्शन मोठा भाऊ सुद्धा करू शकतो, भरती झालेला मुलगा सुद्धा करू शकतो, एखाद्या शाळेतला गुरुजी सुद्धा करू शकतो आणि अकॅडमीवाले सुद्धा करू शकतात. सगळ्याचा सगळ्याच्या सगळ्या अकॅडम्या काय भंगार नाही त्या, काही अकॅडम्या खरंच पोरांसाठी खपणाऱ्या सुद्धा आहेत त्या. त्याच्यामुळं योग्य मार्गदर्शन बाळांनो आयुष्यात गरजेचं आहे. त्याच्यामुळे हे मात्र मिस करू नका, आविर्भावात जाऊ नका. मी चार भरत्या केल्या त्या मला सगळं माहित आहे, मला अमुक पेपरचं माहित आहे, मला तमुक जिल्ह्याचं माहित आहे. राजा तुला माहित असून सुद्धा जर तू राहतोयस ना तर तू कुणाला मार्गदर्शन करू नकोस. तुला मार्गदर्शनाची गरज आहे. तुझ्यात जो अहंकार निर्माण झालाय ना तो बाहेर येणं गरजेचं आहे, तो संपला पाहिजे तर तुला यश मिळणार. त्याच्यामुळे जुनी पोरं कोणाचा गायडन्स बनू नका, तुम्हाला अजून गायडन्सची गरज आहे, कारण तुम्ही सिलेक्ट झालेला नाही आहात. ही साधी सोपी लाईन लक्षात ठेवा. तुम्ही मार्गदर्शन करायला आलेला नाही, तुम्ही आलाय सिलेक्ट व्हायला. त्याच्यामुळं तुमचं काम तुम्ही करा, तुम्हाला गरज आहे, तुम्ही अजून परफेक्ट नाही. परफेक्ट झाला की शंभर टक्के नो डाऊट मार्गदर्शन करा. ज्यावेळी सिलेक्ट व्हाल ना त्यावेळी तुम्हाला फोन येणारच आहेत की दाद्या तू कुठं होतास, तू कशी तयारी केली, सांग मला, कसा गोळा फेकू, कुठलं पुस्तक वाचू, किती वेळ वाचू, हे तुम्हाला दुसरे विचारणारच आहेत. पण आत्ता मात्र तुमच्याकडे काहीही नाही, तुम्ही दुसऱ्यांना मार्गदर्शन करायच्या नादी लागू नका. नवीन पोरगा असेल अकॅडमी गरजेची आहे राजा, फक्त योग्य अकॅडमीची ओळख गरजेची आहे. म्हणजे कोणीही असू द्या, कोणत्याही क्षेत्रात असू द्या, तुमचा गायडन्स खूप जास्त महत्त्वाचा आहे, योग्य मार्गदर्शन गरजेचं. हा रूल नंबर सेकंड. त्याच्यानंतर सातत्य झालं, योग्य मार्गदर्शन झालं. आता प्रत्येक गोष्टीला यश देतं तो नियम नंबर तीन, तुमचं नियोजन. तुमचा दिवस कसा जातोय, तीन तास सर लेक्चर, सकाळचं दोन तास ग्राउंड, संध्याकाळी फक्त इव्हेंटसाठी वेळ देतो म्हणजे एक तास ग्राउंड, दुपारची एक तास झोप, संध्याकाळची सहा तास प्रॉपर सलग झोप. मग हा माझा बिझी शेड्यूलचा टाइम, इथं मी कोणालाही वेळ देत नाही. तीन तासाचं लेक्चर, दोन तासाचं माझं सकाळचं ग्राउंड, एक तास माझं संध्याकाळचं ग्राउंड, त्याच्यानंतर सहा तास माझी झोप आहे संध्याकाळची आणि दुपारची माझी एक तासाची झोप आहे. हे झालं, हे करणारच आहे मी, हे मेंडेटरी झालं. ह्याच्या व्यतिरिक्त जो पोरगा करतो ना, गाजतोय ना, तो पोरगा असतो सिलेक्ट. हे तास काउंट करा, बघा किती झाले, दोन आणि तीन पाच आणि एक सहा आणि सहा बारा आणि एक तेरा तास गेले. माझ्याकडे तास किती होतं, चोवीस तास होतं. माझ्याकडे टोटल चोवीस तास आहेत. चार तीन एक दोन एक एक, राहिले किती तास, अजून अकरा तास माझ्याकडे आहेत. लेक्चर सोडून, माझी झोपायची वेळ सोडून, माझा ग्राउंडचा वेळ सोडून या अकरा तासातले अजून मी चार तास मायनस करतो. का तर मला फोन होता, आंघोळ होती, जेवायचं होतं, याव त्याव होतं, ते चार तास मी सोडले. राहिले माझ्याकडे सात तास. या सात तास मात्र लायब्ररीत घास बाबा.
हे सात तास तुला तुझा डेस्क लाल गुलाल देणार आहे, लक्षात ठेव. ते सात तास प्रॉपर घास, म्हणजे तुझं नियोजन तू लाव. कुणीतरी नियोजन दिलं की तुम्ही ते फॉलो करतोय, मी ते शेड्यूल फॉलो करतोय, नाही, मी माझं शेड्यूल बनवतो, कारण मला माहिती आहे मला दुपारची झोपच लागत नाही, मग मी दुपारी टाइमपास करू शकत नाही, मी पेपर सोडवायला बसतो. बरं सर मला सहा तासानं होत नाही, मला कंटिन्यू सात तास संध्याकाळची झोप पाहिजे. हां दुपारचा तिथं तास कवर कर, सात तास तर घेतलीच पाहिजे झोप. का तर तू सकाळी बी हाडं झिजवतोयस आणि तू संध्याकाळी बी हाडं झिजवतोयस. तू दोन टाइम ग्राउंडवर घासतोयस ना, तर तुला प्रॉपर सलग मिनिमम सहा तास झोप पाहिजेच राजा. त्याच्यामुळं रोज रोज म्हणतोय हा, हे नियोजन तुझ्या टायमिंगचं तुला लावायचे. हा झाला रूल नंबर थर्ड. पहिला होता सातत्यवाला, दुसरा होता योग्य मार्गदर्शन, तिसरा होता तुझं नियोजन, चौथा रूल I am P अति जास्त महत्वाचा, तो म्हणजे तुझी संगत. जैसा ज्याचा मित्र तैसे त्याचे चरित्र. हे अगदी पुराण काळापासून चालत आलंय की तुझा मित्र कोण आहे त्याच्यावर ठरणार आहे तू इन और तू आउट. का बर? तर कंटिन्युअसली जर मित्र फोनवरच असेल, कंटिन्युअसली मित्र बाहेरचं जेवायलाच म्हणत असेल, कंटिन्यू मित्र बाहेर बोंबलत फिरायलाच म्हणत असेल, वाहन नाही पण गुण लागतोच. हे लय जुन्या काळापासून चालत आले. त्याच्यामुळे जर मित्र निवडला ना तर एखाद्या दिवशी तुला कंटाळा आलाय तर तुला लाद घालून उठवून लायब्ररीला घेऊन जाणारा पाहिजे. एखाद्या दिवशी तुला बरं वाटत नाही, तुझे जबाबदारी घेऊन तुला उचलून दवाखान्यात घेऊन जाणारा पाहिजे. एखाद्या दिवशी तुला बूट नाही, फाटलाय बूट माझ्याकडे, मला घरनं पैसे आले तर मेच मेच थोडं भरतो, थोडं नंतर भरतो, तुला बूट घेऊया म्हणणारा असला पाहिजे. म्हणजे तुझी संगत खूप जास्त मॅटर करते. आपल्याला बऱ्याच ठिकाणी आपण ऐकायला भेटलंय, पाच बेवड्यांमध्ये सहावा चांगला जर बसला ना तर तो पाच सहा दिवसानंतर बेवडा बनतोच, आणि पाच चांगल्यांमध्ये एक बेवडा गेला तर पाच दहा दिवसानंतर तो चांगला बनतोच. त्याच्यामुळं एक तर संगत ठेवली तर ग्रेट ठेवा, नाही ठेवली तर नादी लागू नका. आपल्याला ट्वेल्थ फेल तो मनोज कुमार शर्माच्या मूवीनं दाखवलं संगत असावी तर काय असावी. पण आपल्याकडं या अकॅडमी सेक्टरमध्ये, पोलीस भरती सेक्टरमध्ये या पोरींचा आणि पोरांच्या लफड्यांचा खरंच सांगतोय हा, बाजार झालाय बाजार. एकमेकाला बघण्यासाठी आणि एकमेकाला दाखवण्यासाठीच आईबापाने त्यांना बाहेर पाठवलंय का काय, असा प्रश्न मला पडतो. आईनं लय जास्त विश्वास ठेवलाय पोरींसाठी खास की तुम्ही बाहेर राहता, त्याच्यामुळे बाबांनो किती स्वतःला जपलं पाहिजे हे तुमचं तुम्ही ओळखा जरा. आता तुम्ही लहान राहिलेला नाही आहात, बापाची इज्जत तुमच्या हातात आहे, त्याच्यामुळे ती अशी उधळू नका. प्रामाणिकपणे जमत असलं करा, नसलं जमत बापाला फोन करून सांगा, नाही पप्पा जमत, आपली हळद लावून टाका, गुलाल काय घ्यायची माझी लायकी नाही, मी आपली इती, संपला विषय.
त्या बापाला बरं वाटेल की बाबा प्रामाणिकपणे सांगितलं तरी कमीत कमी पळून तर नाही गेली. त्याच्यामुळं मन लावून फोकस्ड नीट संगत व्यवस्थित असेल तर करा, नसेल एकट्यालाच करायचे, मला संगतीचं घेणं देणं नाही, बिंदास नड एकटा, एकटा जीव सदाशिव, एकटा नड, कुणाची गरज नाही. मार्गदर्शनला अकॅडमी वगैरे लावलेली असतीलच, शिक्षक वगैरे असेलच, काय गरज आहे मित्राची? जर नसेल तर नको ठेवू, पण असेल तर एकच हेरा असा ठेव की जो बाकीच्या शंभर जणांना भारी पडेल. आणि दोघंच्या दोघं एका जिल्ह्याला भरती होण्याचं स्वप्न बघा, एक जिल्हा दोघंच्या दोघं सेम कास्ट तर सेम कास्ट, भेट नाही, आणि दोन जागा तर दोन जागा, आम्ही दोघंच होणार. या ताकदीनं मित्र असावा, नाहीतर मित्र नसलाला बरा. त्याच्यामुळं बेस्ट वे होता की तुझी संगत कशी आहे ती पण ठरवणार तू इन का आउट आहेस. आणि मग सगळ्यात शेवटचं आणि सगळ्यात गरजेचं तत्व ही झाली चार. आता पाचवं आणि सगळ्यात महत्वाचं तत्व होतं don't work like a dog, work smart करा. डॉंकीसारखं वर्क करू नका, श्वानासारखं नुसतं पळत बसू नका, स्मार्टली वर्क करा, ॲटोमॅटिक सिलेक्शन होतं. आणि सगळ्यात महत्वाचं आहे त्या स्मार्ट वर्क बरोबर तुमची जिद्द, तुम्हाला भरती करणारी गोष्ट सगळ्यात महत्वाची जिद्द. घरी गेला, आता बाहेर राहणारे पोरं एवढी लहान व्यवस्थित ऐका, घरी गेला की बाप तर जिवंतपणे दाखवणार नाही, पण झोपला असेल त्यावेळी कळेल. झोपल्यावर फक्त बापाचं पाय बघायचं, त्या पायाला भेगा किती आहे त्या बघायच्या. एकदा नीट ऑब्झर्व करायचं, आपल्या बापाचे कपडे कसले आहे ती, आपल्या बापाची चप्पल कसली आहे, आपल्या आईच्या पायातली चप्पल कसली आहे, आपल्या आईची साडी किती रुपयाची आहे, आपल्या आईच्या गळ्यात मंगळसूत्र आहे ते किती तोळ्याचं आहे, हे नीट ऑब्झर्व करायचं आणि कम्पेअर करायचं भावकी चुलती मालती पाहुणे रावळी जी बाहेर राहतात त्यांच्याबरोबर. मग कळेल आपली लायकी काय. चुकून जर असं झालं ना, चुकून कुणाबरोबर घडू नये, पण चुकून जर असं झालं की समजा की एखाद्या तुमच्या फॅमिलीमधल्या कुठल्या व्यक्तीचा ऍक्सिडेंट झाला आणि त्याला हॉस्पिटलाइज करायची वेळ आली आणि डॉक्टरनं सांगितलं की पाच लाख रुपये खर्च आहे, सहा लाख रुपये खर्च आहे, तर काय होईल? आणि तुम्ही आहात घरातलं सगळ्यातलं मोठं, घरच्यांनी कुणाकडं बघायचं? हॉस्पिटलाइज्ड करत असताना त्या घरच्यांना त्या पोराला लागलंय, त्या बापाला लागलंय ह्याचं टेन्शन असणारच आहे, पण लय जास्त टेन्शन असणार आहे की आता दवाखान्याच्या बिलाचं काय करायचं. जमिनीत एक दहा गुंठ जमीन होती, वीस गुंठ होती, अर्धा एकर होती, तो तुकडा आता विकावा लागल, तेव्हा ह्यो बाप घरी येईल माघारी. त्याच्यामुळं बाबांनो परिस्थिती लय वाईट आहे, म्हणून जिद्दीनं पेटा, ताकद लावा, कष्ट करा, योग्य मार्गदर्शन घ्या, सातत्य ठेवा, नीट नियोजन लावा आणि तुटून पडा.
कधी भरती लागली चिरू सुद्धा नका, फक्त तुटून पडा, तुम्ही परफेक्ट बना. भरती कधी ना कधी लागणारच आहे. दोन महिन्यांना लागल, चार महिन्यांना लागल, पाच महिन्यांना लागल, सहा महिन्यांना लागल, एक दिवस लागणारच आहे. त्याच्यामुळं फोकस्ड ठेवा बाबांनो, सगळं फॉलो करा आणि मग एक दिवस उजडेल की ज्या दिवशी स्वतःचा अभिमान वाटेल की मी करून दाखवलं, मी परिस्थिती बदलवली. म्हणून हे पाचच नियम होते, खूप जास्त महत्त्वाचे होते. पहिल्यापासून फॉलो करा राजानो, आणि येणारा काळ हा तुमचा गर्दीचा नसून तुमचा वर्दीचा असणार आहे. चला, thank you.